आई राधा उदो उदोचा गजर करीत साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची ग्रामदेवता श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त श्री योगेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या ठिकाणी हजारो माता भगिनी आराध महिला योगेश्वरी मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणात पाहावयास मिळाल्या. आलेल्या सर्व भक्तगणांची व्यवस्था व सुरक्षा श्री योगेश्वरी देवी मंदिर समितीच्या वतीने घेण्यात आली. दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता शासकीय पूजा अर्चना केल्यानंतर होम हवन होऊन सायंकाळी चारच्या दरम्यान श्री योगेश्वरी देवीची पालखी मिरवणूक अंबाजोगाई शहरातून काढण्यात येणार आहे. पालखी मार्गावर असंख्य महिला सडा रांगोळी, आकर्षक विद्युत रोषणाई करून भक्तिमय वातावरणात श्री योगेश्वरी देवीच्या पालखीचे स्वागत केले जाते व दर्शनही घेतले जाते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अंबाजोगाई पोलीस स्टेशनच्या वतीने विशेष काळजी घेतली जाते, अशी माहिती योगेश्वरी देवीचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष तथा अंबाजोगाईचे तहसीलदार श्री विलास तरंगे, सचिव ॲडव्होकेट अण्णासाहेब लोमटे व सर्व विश्वस्त मंडळाचे सदस्य यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. पाहूया योगेश्वरी देवीचा भक्तिमय वातावरणातील मार्गशीर्ष महोत्सवाचा Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
अन जोगाबाईला माझ्या सेंदराचा मान, जोगाबाईला माझ्या कुंकयाचा मान.
कुठलं गाव करीजी बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करीजी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी. जाता.
त्याचे भंडार भंडार भरावे.
मारू नको माझला म्हातारे, दुधाचा पाना
जोगा मायला पाव वाटते, सर्वाधी जोगा मायला पाव वाटते. आणि सर्वाधी जोगा मायला पाव वाटते, सर्वाधी जोगा मायला पाव वाटते. आणि जोगा बायला माझ्या व शेंदराचा मान, जोगा बायला माझ्या व कुंकयाचा मान.